रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माजी राज्यमंत्री स्वर्गीय मिनाक्षी पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनी नातेवाईक, हजारो कार्यकर्ते यांच्याकडून अभिवादन. पेझारी निवासस्थानी प्रथम पुण्यतिथी निमित्त भजन व कीर्तन कार्यक्रम. सुप्रसिद्ध कीर्तनकार सद्गुरू दादा महाराज मोरे यांचे सुश्राव्य कीर्तन. माजी राज्यमंत्री आणि शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या मिनाक्षी पाटील यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रदीर्घ आजाराने निधन झाले. त्यांचा प्रथम स्मृतिदिन तिथीप्रमाणे अठरा मार्च रोजी पेझारी येथे आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त त्यांच्या स्मृतीस रायगडसह राज्यभरातील कार्यकर्ते, नातेवाईकांकडून अभिवादन करण्यात आले. प्रथम पुण्यतिथीनिमित्त प्रसिद्ध कीर्तनकार सद्गुरू दादा महाराज मोरे यांचे भक्तिरंग कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या सुमधुर सुश्राव्य कीर्तनाचे श्रवण उपस्थितांनी केले. स्वर्गीय मिनाक्षी पाटील यांना त्यांचे वडील प्रभाकर पाटील यांच्याकडून समाजकारण व राजकारणाचा वारसा लाभला होता. शालेय जीवनापासूनच त्यांनी राजकारणाचे धडे गिरविण्यास सुरुवात केली होती. राजकारणात येण्याआधी त्यांनी पत्रकारितेतही काही काळ काम केले. वाचनाची प्रचंड आवड असल्याने त्यांचे वक्तृत्व समृद्ध झाले होते. त्यांच्या विचारांचा वारसा व शिकवण अंगीकरून पुढे वाटचाल करण्याचा संकल्प पाटील कुटुंबियांकडून करण्यात आला. यावेळी माजी आमदार पंडित पाटील, भावनाताई पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, माजी सभापती सौ चित्राताई पाटील, राजीप माजी अध्यक्ष प्रकाश धुमाळ, प्रभाकर पाटील यांची कन्या सुनंदा विकास पाटील, दत्ता पाटील यांच्या सूनबाई शैला प्रमोद पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमाताई पाटील, प्रभाकर पाटील यांचे जुने सहकारी द्वारकानाथ नाईक, रायगड जिल्हा माजी सरकारी वकील ॲडव्होकेट प्रसाद पाटील, कोकण एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन संजय दत्तात्रय पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य संजय पंढरीनाथ पाटील, वामन तांडेल, प्रियदर्शनी पाटील, आशू पेंडसे, स्मिता प्रमोद पाटील, रंजना चारुदत्त पाटील, महेंद्र घरत आदीसह नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो, यत्र नार्यंतु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो, ज्या घरात स्त्रीची पूजा होते, ते घर वैकुंठा समान असतं. ज्या घरामध्ये स्त्रीचा पदोपदी अपमान होतो, स्त्रीला कमी लेखलं जातं, ते घर हे स्मशानवत असतं. हो, म्हणून भारतीय संस्कृती ही स्त्री प्रधान संस्कृती आहे. हो, जी संपूर्ण जगताची जननी आहे, माता आहे, माता आहे. हो, बीज धारण करणं सोपी गोष्ट नाही बाबा. हो, धारण करणं सोपी गोष्ट नाही. स्त्री जितकी क्षमाशील आहे, स्त्री जितकी सहनशील आहे, तेवढा प्रकृतीला आलेला पुरुष नाही बाबा. हो, याला दहा किलोची रेशनची पिशवी आणायला सांगितली. हो, दहा वेळा घामाघूम होतो, दहा वेळा रस्त्यात थांबतो, झाडाखाली बसतो. का हो भाऊसाहेब का बसले? नाही म्हणतो जड आहे पिशवी, जड आहे. किती किलो आहे? दहा किलो आहे. हम्म, दहा किलो. पण आपल्या बाळाचं वजन ती माता नऊ महिने सहन करते. त्याच्यासाठी आंबट खाणं, गोड खाणं, तिखट खाणं, किती किती प्रयास सोसते ती. एक दिवस आपला जाणार नाही तसा, एक दिवस. आणि म्हणून क्षमाशील असणारी स्त्री ही आपल्या जीवनाचं कल्याणकारी आहे, कल्याणकारी आहे. म्हणून या ठिकाणी महाराज वर्णन करतात, देवा तू कसा आहेस माहिती आहे का? तू लक्ष्मी वल्लभ आहेस, तू लक्ष्मीचा पती आहेस. तू कसा आहेस? तू दीनानाथ आहेस, तू दीनांचा उद्धारक आहेस. हो, गोरगरिबांचा उद्धार करणं हे ईश्वरी कार्य आहे, ईश्वरी कार्य आहे. मुळात दया अंगामध्ये असणं, दया प्रकृतीत असणं हा दैवी गुण आहे, दैवी गुण आहे. आणि हा ज्यांच्यामध्ये रुजला, ज्यांनी जगत कल्याणासाठी आपल्या जीवनाचं अट्टहास केला, हो, अशी मंडळी जगतात असतात, फार थोर अवस्थेला पोचतात. म्हणून भगवंताचं वर्णन करीत असताना तुकाराम महाराज म्हणतात, देवा तू लक्ष्मी वल्लभ आहेस, तू दीनानाथ आहेस, तू पद्मनाभ आहेस.
काय सांगाल आज या ठिकाणी जर बघितलं तर सर्व नातेवाईक असतील, परिवार आहेत, त्यांनी अभिवादन केलेलं आहे मीनाक्षीताईंच्या स्मृतीला. काय आपली भावना आहे? प्रथम पुण्यतिथी आहे.
मीनाक्षी पाटील ही माझी बहीण होती आणि लहानपणापासून मला तिने मुलासारखं वाढवलं. बऱ्याच गोष्टी मी तिच्याकडून शिकलो. मला वाटते विरोधी पक्षात राहून आणि एकाच पक्षात राहून स्वतःचं श्रेष्ठत्व खेडेगावात राहून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज पण मुंबईला गेल्यानंतर मीनाक्षी पाटलाच्या नावावरती अनेक विधानसभेचे सभासद तिचा आदर करतात. पण आज त्यां तिच्या जाण्याने फार मोठं नुकसान झालेलं आहे, आमच्या कुटुंबाचं झालं, तसंच संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम पुरोगामी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या निधनाने फार मोठं पोकळी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. मीनाक्षी पाटील हे असं व्यक्तिमत्व होतं, सर्व क्षेत्रात ती आघाडीवरती होती. ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद मेंबर, जिल्हा परिषदचे विरोधी पक्षनेता, अनेक लोकांना तिने शिकवण्याचं काम या माध्यमातून केलं. आणि विधानसभेमध्ये परखड कर्तृत्ववान नेतृत्व तिने केलं आणि वक्तृत्व एक नंबरचं होतं. पण त्यावेळच्या काँग्रेस पक्षाने तिला उत्कृष्ट पुरस्कार दिला नाही, कारण काँग्रेस आणि आमचा वाद नेहमीच होत असायचा. आणि खऱ्या अर्थाने मीनाक्षी पाटील गेल्यानंतर आज प्रथम आज त्यांचं पुण्यतिथी आहे. अनेक लोक इथे भेटून गेली. त्यांच्या निधनामुळे आमच्या कुटुंबाचं बरोबर आमच्या पक्षाचं फार मोठं नुकसान झालं. तिच्या निधनाबद्दल मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
माजी राज्यमंत्री मीनाक्षीताई पाटील यांचा प्रथम या ठिकाणी पुण्यतिथी या ठिकाणी झालेला आहे. आपण अभिवादन केलं आहे. कशा पद्धतीनं त्यांच्या आठवणींना उजाळा द्याल? आपण त्या ठिकाणी त्यांच्या समवेत होतात, काय सांगाल?
मी गेली जवळजवळ पन्नास वर्षांहून अधिक काळ बेबीताईंना जवळून पाहिलेला आहे. राज्याच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र विधानसभेमध्ये विधिमंडळ सदस्य म्हणून आणि त्यानंतर काही काळ राज्यमंत्री म्हणून त्यांनी जी काही कार्य कामगिरी केलेली आहे ती अतिशय अविस्मरणीय आणि दैदिप्यमान अशी कार कारकीर्द त्यांची होती. महाराष्ट्राच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या म्हणून, महिला आघाडीच्या प्रमुख म्हणून त्यांनी अतिशय लढवय्यी अशी भूमिका वेगवेगळ्या प्रश्नांवर घेतलेली आपण पाहिलेली आहे. आणि विशेषतः पत्रकार म्हणून सुद्धा त्यांनी जे काम केलं होतं ते या संपूर्ण राज्यामध्ये अतिशय उल्लेखनीय असं काम त्यांनी केलेलं आहे. एक धडाडीच्या चळवळीतल्या अशा नेत्या, डाव्या विचारसरणीच्या अभ्यासू आणि त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं की अतिशय अभ्यासू, त्यांचं वाचन अतिशय चांगलं होतं आणि जेव्हा जेव्हा त्यांचं वक्तृत्व ऐकण्याची संधी या राज्यातल्या जनतेला मिळाली तेव्हा एक अतिशय धडाडीच्या आणि मुलूख मैदान तोफ असं ज्यांचं वर्णन करता येईल अशा एक वक्त्या म्हणून सुद्धा त्या नामवंत वक्त्या म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत. बेबीताईंनी सामा समाजकारण, राजकारण, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय असं काम आहे. आज त्यांच्या या प्रथम तिथीनुसार प्रथम पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना मनपूर्वक आदरांजली व्यक्त करतो.
सर, काय सांगाल, आज माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षीताईंना आपण अभिवादन केलंय, प्रथम स्मृतिदिन आहे, आपण सहकारी म्हणून त्यांच्या समवेत होतात, काय आठवणी आहेत नेमक्या आजच्या या दिवशी, कसं व्यक्त व्हाल?
ताईंनी अनेक पदं भोगली, परंतु माणुसकी सोडली नाही, प्रेम सोडलं नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी, सगळ्यांच्या विचार ऐकून घेणारी, सगळ्यांना आत्मसात करणारी, सगळ्या पक्षाशी हवी असलेली अशी ही आमची बहीण मीनाक्षी पाटील होती, हे मला आर्जवून सांगावं लागेल. जर विकास करायचा असेल तर सामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे, सामान्य माणसासाठी केला गेला पाहिजे, ही भावना ठेवून प्रत्येक काम तिने स्वतः मनपूर्वक प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी काम करायला हवं तिथे कुठलीही अभिलाषा किंवा कुठल्याही काम करत असताना त्यामागे पक्षाचा किंवा स्वतःचा स्वार्थ कधीही न ठेवताना आज त्यांनी केला. आमच्यासारख्या अनेक व्यक्तींना तिने आपल्या ह्याच्यामध्ये प्रभुत्वामध्ये गोवून अनेक पदं दिली आणि आपण मोठे झालो आहोत तसं आपले चाहते, आपले सगळे समाज बांधव, आपले सगळे मित्रपरिवार हा सुद्धा मोठा झाला पाहिजे या भावनेने सतत ते काम शेवटच्या क्षणापर्यंत करत होत्या. आणि आज जो रायगड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची जी उज्ज्वल परंपरा दत्ता पाटील प्रभाकर पाटलानंतर त्यांनी ठेवण्याचा जो प्रयत्न केला ते त्यांच्या ह्याचं यशाचं आज गमक आहे असं मी मानतो.